बघा, एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या सात छेद पाच पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप किती सर? एक आकृती काढतो लेकरांनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लक्ष द्या. बघा, हा एक कोन आणि हा त्या कोनाचा पूरक कोन. गणित म्हणते एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या सात छेद पाच पट. हे समीकरणबद्ध कसं करायचं हो सर? इथं लिहितो पूरक कोन आणि हा एक कोन. एका कोनाचा पूरक कोन अर्थात ह्या कोनाचा पूरक कोन हा, आणि पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते. ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश, ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन. हे दोन कोन म्हणजे हा एक कोन आणि हा त्याचा पूरक कोन. एका कोनाचा पूरक कोन हा त्या कोनाच्या सात छेद पाच पट, सात छेद पाच यालाच आपण सात भागीला पाच म्हणू शकतो आणि सातास पाच अशा पद्धतीने लिहू शकतो. मग गुणोत्तरीय स्वरूपात ते समीकरणबद्ध असं करा, पाच एक्स अधिक सात एक्स. इथे एक्स का लावलो सर? आपल्याला प्रत्यक्षात त्यांची मापं काढायची आणि मुख्य प्रश्नाच्या उत्तराकडे जायचं म्हणून. ओके, लक्ष द्या. ही मापं अर्थात गुणोत्तर अधिक स्वरूपात आणि ह्या पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश समोर मांडायचं. काही ठोकताळे पक्के पाठ करा. ही बेरीज बारा एक्स एकशे ऐंशी अंश, एक्सला एकटं करा, एकशे ऐंशीकडे जाताना हे बारा आता भागीला आणि हा भाग जातो सर पंधरा. पंधरा हे उत्तर आलं अंशामध्ये. आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात टाका, पाच गुणीला पंधरा पंच्याहत्तर अंश, इथं टाका सात गुणीला पंधरा एकशे पाच अंश. ही त्यांची मापं झाली एकशे पाच अंश आणि हा कोन पंच्याहत्तर अंश. पण इथं मुख्य प्रश्न त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप, या कोनाच्या कोटी कोनाचं म्हणजे हा अशा पद्धतीचा इथं कोटी कोन. कोटी कोनामध्ये दोन कोन असतात ज्यांच्या मापांची बेरीज नव्वद अंश. ओके, ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज नव्वद अंश, ते दोन कोन परस्परांचे कोटी कोन. त्यातला एक कोन हा पंच्याहत्तर अंशाचा, मग हा किती अंशाचा याचा आपल्याला उत्तर विचारलं. त्यासाठी कोटी कोनाच्या जोडीचं माप इथं मांडा नव्वद अंश, त्यामधून हा जो एक कोन पंच्याहत्तर अंशाचा मिळाला हे माप नव्वद मधून वजा करा. ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.